नमस्कार मंडळी, Dharashiv Property सेलमध्ये मी शब्बीर शेख आपले स्वागत करतो. आज आपल्याकडे लातूर बार्शी नॅशनल हायवे लगत आणि ढोकी येथे धाराशिव फाट्यावर हायवे टच 1.5 एकर जमीन म्हणजे 57 गुंठे शेतजमीन विक्रीस उपलब्ध आहे. ही शेतजमीन काजी पेट्रोल पंपासमोर आहे आणि ढोकी गावाच्या जवळ आहे. ही शेतजमीन अगदी हायवे टच असल्याने तुम्ही मंगल कार्यालय, धाबा, पेट्रोल पंप किंवा औद्योगिक कारखाना उभारण्यास योग्य आहे. सदर शेतजमिनीचे मालक हे परगावी असल्याने विक्रीस आले आहे. तरी ही शेतजमीन ज्यांना घ्यावयाची आहे त्यांनी स्क्रीनवरील दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, लोकेशन ढोकी गावाच्या जवळ आहे. सदर शेतजमीन ही एल आकाराची असून तडोळा लेफ्ट साईडला आहे. Dharashiv Property सेलमध्ये ज्यांना शेतजमीन पाण्याची, बिगर पाण्याची शेतजमीन किंवा जुने घर, नवीन plot, NA plot, open plot घ्यावायचे किंवा विकायचे असल्यास आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. भेटत राहू अशाच नवनवीन व्हिडिओसह. धन्यवाद.